तुम्हासी. आता फार बोलो काई, अवघे पायी विदित, विसरतो न पडावा माझा देवा तुम्हासी. तुका म्हणे पडिलो पाया, तुका म्हणे पडिलो पाया, करा छाया कृपेची, विसरतो न पडावा माझा देवा तुम्हासी. विठ्ठला विठ्ठला. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरंगम्.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका. नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. श्री संताजी
माथा चरणावरी.
श्री संताची माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. विश्रांती पावलो सांभाळा उतरी, वाढले अंतरी प्रेम सुख. शेवटची विनवणी संतजनी परिसावी, विसरतो न पडावा माझा देवा तुम्हासी.
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी मौजे देऊळगाव दुधाटे, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी या पवित्र गोदावरी नदीच्या काठावर वसलेल्या गावामध्ये आज वैकुंठवासी निळकंठराव पांडुरंगराव दुधाटे पाटील यांच्या प्रथम वर्ष श्राद्धाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कार्यक्रमाचं आयोजन त्यांचे सुपुत्र श्री विष्णू काका निळकंठराव दुधाटे आणि विष्णू काकाचे पुतणे गोविंदराव बालासाहेब दुधाटे आणि अंगद बालासाहेब दुधाटे या समस्त दुधाटे परिवारांनी आपल्या वडिलाच्या प्रित्यर्थ श्रद्धा, भावना, कृतज्ञता आणि निष्ठा प्रकट करण्यासाठी ज्ञानदान आणि अन्नदानाच्या रूपानं आयोजित केलेलं हे सेवेचं भव्य दिव्य असं नियोजन, त्यांना कोटी कोटी धन्यवाद. आपल्या पूर्वजाप्रती आदर, निष्ठा ठेवून जे आपलं विहित कर्म आहे, जे नैमित्तिक कर्म आहे, ते करण्याचा प्रयत्न त्यांच्या पुढील पिढीकडून होत आहे. त्यामुळे त्यांना द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहे. आणि या वैकुंठवासी निळकंठराव पांडुरंगराव दुधाटे यांच्या प्रथम वर्ष श्राद्धानिमित्त निवडलेला अभंग जगद्गुरु जगदवंदनीय संत श्रेष्ठ देहू निवासी वैराग्यमूर्ती श्री संत तुकोबाराय यांचा चार चरणाचा अभंग सेवेसाठी घेतलेला आहे. या अभंगाद्वारे तुकोबाराय संतांकडे विनंती करतात की तुम्ही संतजन कृपाळू आहेत, मायाळू आहेत, दयाळू आहेत, तुम्ही माझे मायबाप आहात. मग माझी एक विनंती आहे का? कोणती विनंती? की माझा विसर देवाला पडू देऊ नका, माझा विसर देवाला पडू देऊ नका आणि तुम्हाला सुद्धा माझा विसर पडू देऊ नका. बाकीच्या गोष्टी आणखी काय सांगाव्यात, इतर गोष्टी तर तुम्हाला माझ्याविषयी माहित आहेत. तेव्हा मी आता शेवटची शरणागती पांडुरंग परमात्म्याच्या ठिकाणी शरण आलेलो आहे. तुम्हाला मी शरण आलो, सर्व संतजनांना विनंती करतोय, आता माझ्यावर कृपेची सावली करा आणि माझा विसर देवाला पडू देऊ नका, अशा प्रकारची विनंती या अभंगाद्वारे तुकोबाराय करतात. विठ्ठला.
आज सेवेसाठी आपल्या जिल्ह्याचं भूषण असणारे आदरणीय हरिभक्त परायण कैलास महाराज कोळ यांची उपस्थिती लाभली. आपले हरिभक्त परायण प्रल्हाद महाराज जाधव यांची उपस्थिती आहे. मृदंग वादक अतिशय सुंदर मृदंग वाजवला. चालीमध्ये मी तर मृदंग ऐकत बसलो होतो. पहिल्यांदाच आमची भेट झाली आदरणीय हरिभक्त परायण पांडुरंग महाराज ताडपांगरेकर यांची उपस्थिती लाभली. सुंदर मृदंग चालीमध्ये नेहमीच मी म्हणतो की कैलास बुवाचा आवाज हा मंत्रमुग्ध करतोच श्रोत्यांना. अगदी सुंदर चाल झाली, प्रसन्न वातावरणात सेवा आहे. आमचे हरिभक्त परायण दत्तराव महाराज, माधवराव गबाळे, विठ्ठल महाराज, पांडुरंग पाटील, त्यानंतर विनेकरी मुरकुंदे मामा, शिवाजी अण्णा आणि नरहरी दादा आणि उपस्थितापैकी आमचे हरिभाऊ घोडेवाले, आताच आम्ही सोबत चहा घेतला. हरिभक्त परायण हरिभाऊ महाराज, आमचे हरिभक्त परायण लिंबाजी भाऊ उपस्थित आहेत. कालपासून गुरुजीचे कीर्तन आहे म्हणल्यास दवाखाना सोडून उपस्थित राहिलेले आमचे नामदेव अण्णा दुधाटे, हरिभक्त परायण प्रकाश भाऊ दुधाटे, इतर ज्येष्ठ श्रेष्ठ आमचे मुरली भाऊ दुधाटे, माईकवर आमचे शुभम वडील उपस्थित आहेत. त्यानंतर सर्व इतर मंडळी ज्यांचे की काही जणांचे नाव माहित नाहीत मला, परंतु गावातील नेहमीच कीर्तनाला असणारी माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. थोडक्यात प्रसन्न वातावरणात सेवा आहे. विठ्ठला विठ्ठला. मनुष्य जीवनामध्ये माणसाला देवाचा विसर पडावा का देवाला माणसाचा विसर पडावा? दोघालाही कुणाचाच विसर पडू नये. कारण का मनुष्य जर देवाला विसरला तर त्याची सगळ्यात मोठी हानी कुठं आहे?
सगळ्यात मोठा तोटा म्हणजे जीवनातली हानी जर म्हणलं आपण त्याला म्हणतो, खूप मोठा व्यवहारामध्ये जर तोटा झाला तर माणसं वेड्यासारखी करतात, कारण तेवढा तोटा सहन होत नाही. त्यापेक्षा कितीतरी पट परमार्थातील तोटा कोणता आहे? मनुष्यानं देवाला विसरणं ही सगळ्यात मोठी हानी आहे. बाकीची कोणती हानी तुमची भरून निघेल, पुन्हा कधी नफा होईल, परंतु एकदा मनुष्य जन्म जर गेला तर ती हानी पुन्हा भरून निघत नाही. म्हणून प्रमाण दिलं, विसरली तया थोर झाली हानी. साधी नाही, थोर शब्द आहे, थोर झाली हानी. आणि पचतील खाणी 84च्या, पुन्हा 84च्या चक्करमध्ये पडावं लागतं. त्यापेक्षा सुरुवातीलाच देवाला ओळखलं पाहिजे. जसं परीक्षितीनं गर्भात परीक्षितीचं देवानं रक्षण केलं आणि त्यानं बाहेर आल्यावर लक्ष विचारलं की गर्भात मला माझं रक्षण ज्यानं केलं मी त्याला विसरणार नाही, कारण कोणीच वाचवू शकणार नव्हतं, परंतु देवानं त्याचं रक्षण केलं. त्याला म्हणायचं स्मरण ठेवणं. प्रभूचं स्मरण ठेवणं हे आपल्यासाठी का गरजेचं आहे? काही जण म्हणतात ना, आमचे शेजारचे शंकर भक्त भक्ती करतात, हरिपाठ नाही, कधी ज्ञानेश्वरी वाचत नाहीत, गाथा नाही, तरी त्यांचं सगळं चांगलं चाललंय आमच्यापेक्षा. मग आम्हाला काय गरज आहे भक्तीची, आम्हाला काय गरज आहे देवाचं चिंतन करण्याची? ही भाषा चुकीची आहे. कारण का, सगळ्यात मोठी हानी मी आता सांगितली, देवाला विसरणं. बरं, प्रभूचं स्मरण राहणं आणि प्रभूचं स्मरण न राहणं या दोन गोष्टी विरुद्ध आहेत.